तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, कोणत्याही मोठ्या गुंतवणूकदाराचा पोर्टफोलिओ कॉपी करणं ही काही नवीन गोष्ट नाही आहे. प्रत्येक रिटेल इन्व्हेस्टर किंवा मेजॉरिटी रिटेल इन्व्हेस्टर ह्या ठिकाणी जे बिगिनर असतात ते काय करतात, ही चूक हमखास करतात. सो आज देखील आपण एका अशा स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत ज्याच्यामध्ये एका दिग्गज इन्व्हेस्टरने तब्बल 20 लाख शेअर्स या ठिकाणी खरेदी केलेले आहेत आणि ह्या स्टॉकचं प्राईस तेव्हापासून जेमतेम म्हणजे खूप जास्त वाढलेलं आहे मित्रांनो, आणि ह्यामध्ये डे बाय डे आपणाला वाढच होताना दिसत आहे. सो ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सध्या रिटेलर्स ह्या ठिकाणी काय करतायत, झुंबड उडवत आहेत. तर आपण ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे का ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, विजय केडीया जे आहे ते मार्केटमध्ये सगळ्यात जास्त फेमस असणारे गुंतवणूकदार आहेत. त्यांची इंटरव्ह्यूज देखील यूट्यूबवर तुम्हाला बरेचसेच पाहायला मिळतील. सो त्यांनी ज्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्या स्टॉकचे फंडामेंटल्स आज आपण ह्या ठिकाणी डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत आणि त्यांचा पोर्टफोलिओ आपण कॉपी केला पाहिजे का ह्याविषयी सुद्धा सविस्तररित्या आपण चर्चा करणार आहोत. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया आपण. त्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण ह्या ठिकाणी चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद देत नाही. सो प्लीज जर आपल्या मराठी कम्युनिटीला आपल्याला ग्रो करायचं असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आता मी व्हिडिओची सुरुवात करतो. तर मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे Mahindra Holidays and Resorts India Limited. So मित्रांनो, ही एक काय आहे, ही जी कंपनी आहे ते एक हॉस्पिटॅलिटी कंपनी आहे, म्हणजे थोडक्यात हॉटेल आणि रिसॉर्टच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत ती कंपनी ह्या ठिकाणी प्रोव्हाइड करते आणि ऑल इंडियामध्ये ह्यांचे 110 रिसॉर्ट्स आहेत आणि अब्रोडमध्ये सुद्धा ह्यांचे बरेचसेच रिसॉर्ट्स आहेत. ओके, आता मित्रांनो, ही जी काही कंपनी ह्यांचं जे काही करंट शेअर प्राईस आहे ते 472 रुपये 40 पैसे ह्या ठिकाणी चालू आहे. लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही रिटर्न्स पाहिले तर ह्या ठिकाणी 205% रिटर्न्स ह्यांनी अद्यापपर्यंत दिलेले आहेत. अर्थातच हे काही जास्त रिटर्न्स नाही आहेत लॉंग टर्ममध्ये, पण सध्या विजय केडीया यांनी ह्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि तब्बल 20,25,000 शेअर्स यांनी खरेदी केलेले आहेत. त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये सध्या आपणाला एका वर्षभरामध्येच एक चांगली ग्रोथ आता आपणाला पाहायला मिळालेली आहे. सो लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक चांगला परफॉर्म करेल अशी ह्या ठिकाणी काय अपेक्षा आहे. सो आता आपण विचार करणार आहोत की ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का. सो त्यासाठी आपल्याला ह्याचे फंडामेंटल्स आता आपल्याला पाहावे लागतील. तर मित्रांनो बघा, महिंद्रा हा जो काय तो फेमस ब्रँड आहे खूप जास्त आणि ह्यांचे जे काही हॉटेल्स आणि रिसॉर्ट्स आहेत ते अब्रोडमध्ये पण आहेत आणि इंडियामध्ये सुद्धा आहेत. सो ह्यामध्ये गुंतवणूक करण्याआधी आपल्याला ह्याचे फंडामेंटल्स डिटेलमध्ये चेक करावे लागतील. फक्त एका मोठ्या गुंतवणूकदाराने ह्यामध्ये गुंतवणूक केली म्हणून आंधळेपणाने, म्हणजे ज्या पद्धतीने मेंढरं जातात एका मागोमाग एक, त्या पद्धतीने जाऊन आपण ह्या ठिकाणी चालणार नाहीये. सो कंपनी बघा, एक लार्ज कॅप कंपनी बनेल थोड्याच दिवसामध्ये, कारण 9,564 कोटींचं ह्या ठिकाणी मार्केट कॅपिटलायझेशन सध्या झालेलं आहे. पी बघा, पी ह्या ठिकाणी खूप जास्त महाग वाटतोय मला, 79.60चा ह्या ठिकाणी पी आहे. ही जी काय हॉटेल इंडस्ट्री आहे मित्रांनो ती खूप जास्त कशी इंडस्ट्री आहे, कॉम्प्लिकेटेड इंडस्ट्री आहे. कारण बघा, एकतर ह्यूज कॉम्पिटिशन असते, दुसरी म्हणजे जे रनिंग कॅपिटल असतं ते खूप जास्त ह्या ठिकाणी ह्या बिझनेससाठी लागतं. आता ह्या ठिकाणी जर पाहिलं तर बुक व्हॅल्यू 26 आहे आणि 474 रुपये ह्या ठिकाणी करंट प्राईस चालू आहे. म्हणजे जर तुम्ही करंट प्राईसचा विचार केला तर 18 पटीने महाग आहे बुक व्हॅल्यूपेक्षा.
जी खूप जास्त हाय व्हॅल्युएशन आहे. आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटीचा विचार केला तर 24चा रिटर्न ऑन इक्विटी आहे आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 9.24चा आहे. पण त्याच्या अगेन्स्ट जर व्हॅल्युएशन्स बघितले तर ते खूपच जास्त ह्या ठिकाणी महाग आहेत. आता आपण पाहूया की कंपनीचे जे इतर फंडामेंटल्स आहेत ते आपल्याला काय सांगतायत. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा जर तुम्ही विचार केला तर कंपनीच्या सेल्समध्ये चांगली ग्रोथ येताना तर आपल्याला दिसलेली आहे 2013पासून, पण प्रॉफिटचा जर विचार केला तर प्रॉफिटमध्ये म्हणावे तशी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळाली नाही आहे. प्रॉफिट जे आहे ते जेमतेम काय होत आहेत त्याच रेंजमध्ये फिरताना आपल्याला दिसत आहेत. आणि जर कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ जर तुम्ही 10 वर्षात पाहिली तर मात्र 3% आहे, 5 वर्षामध्ये 13% आहे. आणि सेल्स ग्रोथचा जर विचार केला तर 10 वर्षामध्ये 15% सेल्स ग्रोथ आहे. सेल्स वाढलेले आहे पण ह्या ठिकाणी प्रॉफिट म्हणावे तसे वाढलेले नाही आहेत असं आपल्याला स्पष्टपणे ह्या ठिकाणी दिसते. म्हणजे कंपनी सेल्स करण्यामध्ये ह्या ठिकाणी सेल्स वाढवण्यामध्ये ह्या ठिकाणी पटाईत आहे, पण प्रॉफिट मार्जिन ह्या ठिकाणी ड्रॉप ड्रॉप होत चाललेले आहेत. आता त्याचं कारण काय असू शकतं, एकतर वाढलेली कॉम्पिटिशन हे त्याचं मुख्य कारण असू शकतं असं सध्या तरी मला ह्या ठिकाणी दिसतं आहे. आता आपण विचार करूया बॅलन्स शीटचा. इक्विटी कॅपिटलचा विचार केला तर 202 कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि 323 कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत. कर्ज जर पाहिले तर कर्ज ह्या ठिकाणी मात्र वाढलेली आहे, 2738 कोटींची कर्ज कंपनीवरती झालेले आहेत. सो फंडामेंटल्स काही फार जास्त अट्रॅक्टिव्ह वाटत नाहीत, म्हणजे चांगले आहेत फंडामेंटल्स, मी नाही असं म्हणणार नाही, पण फार जास्त अट्रॅक्टिव्ह फंडामेंटल्स मला वाटत नाही, कारण स्टॉकचं व्हॅल्युएशन आणि फंडामेंटल्स ह्या ठिकाणी काय खूप जास्त तफावत मला ह्या ठिकाणी जाणवते आहे. मग आता विजय केडिया यांनी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट का केली, तर मित्रांनो बघा त्याचं जे आन्सर आहे ते कदाचित हे असू शकतं की त्यांना जे स्टॉक्स मिळाले ते कोणत्या व्हॅल्युएशनवर मिळाले हे आपल्याला अद्याप माहीत नाही आहे. आणि जे 20,25,000 स्टॉक्स खरेदी केले गेलेले आहेत ती इन्फॉर्मेशन किती जेन्युइन आहे हे पण आपल्याला माहीत नाही आहे. ओके, आणि नेमके जे विजय केडिया आहेत ते नेमके तेच विजय केडिया आहेत का ही सुद्धा आपल्याला खातरजमा करणं फार जास्त गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की एकाच नावाची दोन माणसंसुद्धा असू शकतात आणि ही घटना ह्या अगोदरसुद्धा घडलेली आहे. विजय केडियाच्याच नावाने एका कंपनीने किंवा एका दुसऱ्या इन्व्हेस्टरने काय केलं होतं, स्टॉक्स खरेदी केले होते आणि विजय केडिया यांनी ह्या ठिकाणी स्टॉक्स खरेदी केले, म्हणजे जे ग्रेट इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी खरेदी केले म्हणून लोकांनी त्यामध्ये काय केली, बाईंगसाठी झुंबड उडवली. सो अशा पद्धतीचे गैरसमजसुद्धा बऱ्याचशाच वेळेला होतात. पण ह्यामध्ये मला असं वाटतं की ही न्यूज जी आहे ती जेन्युइन आहे, पण व्हॅल्युएशन जे आहे विजय केडिया यांना मिळालेलं ते कमी व्हॅल्युएशन आहे, पण आत्ताचं व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे या ठिकाणी. आता जर इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर 675 कोटींच्या इन्व्हेस्टमेंट्स देखील कंपनीकडे आहेत. आता फिक्स्ड असेट्सचा जर विचार केला तर लँड आणि बिल्डिंग कंपनीकडे खूप जास्त आहेत, ती पण एक चांगली गोष्ट आहे. आता विचार करूया आपण प्रमोटरच्या होल्डिंगचा, तर 66.76% प्रमोटरची होल्डिंग आहे या ठिकाणी. महिंद्रा अँड महिंद्राकडे मेजॉरिटी जो काही स्टेक आहे, म्हणजे ह्यांची जी काही पॅरेंट कंपनी आहे त्यांच्याकडेच मेजॉरिटी स्टेक आहे. FIचा विचार केला तर त्यांनी आपली जी काही होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी स्टेबल ठेवलेली आहे. DIचा विचार केला तर 10.45ची ह्यांची काय या ठिकाणी होल्डिंग आहे. पब्लिकचा जर विचार केला तर आपल्याकडे एक 17.23% होल्डिंग ह्या ठिकाणी पडलेली आहे. तर फंडामेंटल्स कंपनीचे चांगले आहेत, त्याबद्दल काही वाद नाही आहे, पण ह्या ठिकाणी सध्या जे प्रॉफिट मार्जिन्स आहेत ते कंपनीला सुधारण्याची ह्या ठिकाणी गरज आहे. तो माझ्या मते फक्त एका मोठ्या इन्व्हेस्टरला कॉपी ह्या ठिकाणी करू नका, कंपनीचे व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे. जर ह्याचा पी जर कमी असता तर कदाचित ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा मी सल्ला तुम्हाला दिला असता, पण माझ्या मते पी ह्याचा खूप जास्त हाय आहे, व्हॅल्युएशन्स खूप जास्त हाय आहेत. सो माझ्या मते थोडासा स्टॉक खाली येण्याची गरज आहे. जर पी आपणाला ह्या ठिकाणी एक साधारणतः 35 40पर्यंत जरी भेटत असेल तर एक रिझनेबल PE मी सध्याच्या मार्केटमध्ये मानतो. आता तर अर्थातच आता 15-20चा जो जमाना होता PEचा तो आता निघून गेला. आता लोक हुशार झालेले आहेत, लोक इन्व्हेस्टमेंट करतायत, त्यामुळे कोणताही स्टॉक तुम्हाला गचाळच्या गचाळ जरी स्टॉक असेल तरी तुम्हाला तो 20च्या खाली PEचं मिळणारच नाही आहे. ओके, सो मार्केटमध्ये अवेअरनेस वाढल्यामुळे स्टॉक जे आहेत ते ओव्हर व्हॅल्यूड सध्या होताना आपणाला सध्या दिसत आहेत. सो ह्या स्टॉकपासून सध्या तरी दूर राहा. लॉंग टर्ममध्ये जर इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर थोडंसं व्हॅल्युएशन अट्रॅक्टिव्ह होण्याची वाट पहा. एक साधारणतः 40पर्यंत जरी PE तुम्हाला मिळाला तर एक अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशन ह्या ठिकाणी ठरू शकतं. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much all of you.